खरं स्थानिक पातळीवर निवडणूक आहेत या निवडणुकांमध्ये पैशाचा धूर आज सुद्धा सामनाचा अग्रलेख आपण वाटला असाल त्याच्यात देखील याचा उल्लेख केलेला आहे पैशाचं वाटप किंवा पैशाचा पाऊस किंवा अतिवृष्टी ही भयानक पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि एक प्रकारचा सत्तेचा माज सत्तेचा दर्प या सर्व राज्यकर्त्यांच्या वक्तव्यातून आणि त्यांच्या वागणुकीतून महाराष्ट्र पाहतो आहे त्याप्रमाणे मी एक आठ दहा दिवसापूर्वी मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये जाऊन बसलो होतो त्यांची सुखदुःख सुखच चुखर असली म्हणा दुःख त्यांच्या वेदना व्यथा समजून घ्यायचा प्रयत्न के केला आणि त्यांना मी स्थिर दिला त्याप्रमाणे एकही मंत्री शेतकऱ्यांमध्ये जाऊन बसत नाहीये नागरिकांशी बोलत नाहीये फक्त जिथे जात तिथे पैशाच्या थैल्या उघडल्या जात आहेत आणि मतं मागितले जात हे चित्र फार भयानक आहे आणि जे दोन विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहेत त्याच्यात साहजिकच आहे एकूणच मुंबईमध्ये गेले दोन तीन वर्ष प्रदूषणाची पातळी फार मोठ्या प्रमाणाची वाढलेली आहे याही वर्षी आपण त्याचा अनुभव घेतो हो। आहोत जे काही रिपोर्ट देत आहेत त्यानुसार मुंबईची हवा मी आरोग्यासाठी चालली होतो आता काही जण असं म्हणतात राज्यकर्ते असे कदाचित म्हणतील की इथिओपियामध्ये जो काय ज्वालामुखीचा उद्रेक झाला त्याचे ढग इकडे आले ठीक आहे तर याचा आणि इथिओपियन काही ज्वालामुखीच्या उद्रेकाचा काढीचा संबंध नाही हा इथे झालेल्या भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक आहे आणि त्यातून हे प्रदूषणाचे ढग भ्रष्टाचाराच्या प्रदूषणाचे ढग हे मुंबई आणि महाराष्ट्रावरती रोरावत आहे मी जो विषय घेतलेला आहे तो प्रदूषणाचा आहेच एकतर आपल्याला आठवत असेल की जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेला तत्काळ आरेमधल्या कारशेडला ही स्थगिती दिली होती याचा अर्थ मी मेट्रोला विरोध केलेला नव्हता पण ऐवजी कांजूर मार्गची जागा आम्ही सुचवली होती ती जागा आता या सरकारने घेतलेली आहे आणि आरेची तर झाडं तापलेलीच आहेत आता हे जे काय प्रदूषण आहे हे आर एची जी झाडं कापलेत त्याच्यामुळे नक्कीच वाढलेलं आहे आणि नियोजन शून्य विकासामुळे विकास जो म्हटला जातो नियोजन शून्य जिकडे काही नियोजनच नाही आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचा पूर्ण विकास करण्याचा जो काही एक आटापिटा चाललेला आहे त्याचंच हे प्रदूषण आहे आता आणखी माझ्या कानावर आले की संजय गांधीचा जो काही डेव्हलपमेंट प्लान हा आता हे सरकार करते म्हणजे संजय गांधी नॅशनल पार्क एक असं जंगल आहे जगातलं एकमेव जंगल आहे की जे शहरात आहे आणि तिथे केवळ झाडच नाही तर अगदी बिबट्यापासून अनेक जीव तिकडे वर्षानुवर्ष राहत आहेत किंवा पिढ्यान पीड़े पिढ्या असं म्हणा पिढ्या आपल्याच नसतात तर इतर जीवाच्या सुद्धा असतात तर तिकडे राहतात हे असं जगातलं एकमेव उदाहरण आहे आणि जंगल आहे तो संजय गांधी नॅशनल पार्कसुद्धा विकास प्लान काहीतरी ते आणतात आणि तोही बोरसा करण्याचा प्रयत्न करतो हे जसं मुंबईत चाललंय तसंच दुसरा हा एक मोठा घातक प्रयत्न ते जे करतायत ते नाशिकमध्ये करत आहेत नाशिकमध्ये पुढच्या वर्षी कुंभमेळा होतो कुंभमेळा व्हायला पाहिजे कारण गेल्या अनेक वर्ष अनेक शतक हा कुंभमेळा होतोय गेल्याही वेळेला तिकडे कुंभमेळा झाला होता आणि तिथे येणारे जे हजारो लाखो लाखो साधू संत आणि भाविक आहेत त्यांची गैरसोय होता कामा नये याच्यासाठी सुविधा पुरवण्याचं काम हे सरकारचं असतं आणि असलंच पाहिजे दुर्दैवाने गेल्या वर्षी प्रयागराजमध्ये जे काही घडलं केंद्राचेंद्रीमध्ये किती नेमके भाविक चिरडून त्याच्यामध्ये काही जणांना प्राण गमावावे लागले काही जण गंभीररित्या जखमी झाले त्याचा नेमका आपल्याला काय अजून आले नाही तर थोडक्यामध्ये तिकडे भाविकांची आणि साधू संतांची गैरसोय होता कामा नये हे शासनाचं काम आहे आता हे काम आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये पारदर्शकपणा पाहिजे आज देखील नाशिकचा पालकमंत्री नेमला का जात नाही आहे एक कोड आहे आणि त्या कोड्याचं उत्तर या कुंभमेळ्याच्या एकूण होणाऱ्या खर्चामध्ये आहे का हे एक आपल्याला चोरावं लागेल हो आता तो विषय वेगळा झाला त्याच्यात आता मला जायचं नाही आहे मात्र या कुंभमेळ्याच्या निमित्ताने साधूग्राम म्हणून जे काही होणार आहे जे गेल्या वेळेला झालं असेल ते नेमकं कुठे झालं होतं याचीसुद्धा माहिती आपण सहज मिळवू शकतो पण या वेळेला तपोवन हे नष्ट करण्यात येणार आहे आता तपोवन म्हणजे जिथे प्रभू श्री रामचंद्र सीतामाई लक्ष्मण हे काही काळ वास्तव्यास होते अशी एक आपली मान्यता आहे म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ज्या काही मोजक्या जागा आपल्या देशात ओळखल्या जातात त्याच्यापैकी तपोवन ही जागा आहे खरं म्हटलं तर इकडे आत्तापर्यंत काहीतरी एक प्रत्येकचं ठिकाण निर्माण करण्यात यायला पाहिजे होतं कारण तिथे जवळपास साठ प्रकारची वेगवेगळ्या प्रजातीची झाडं आहेत त्यातली अनेक ही औषधी वनस्पती आहे ही झाडं सगळीच काही शेकडो किंवा हजारो वर्षांची नाही आहेत तर झाडंसुद्धा रिजनरेट होत असतात म्हणजे जुनी झाडं जाऊन त्यांच्यापासून नवीन झाडांची उत्पत्ती होत असते अशी अनेक वर्ष हे निसर्गाचं चक्र तिथे चालू आहे थोडक्यामध्ये या तपोवनाने आपल्याहीपेक्षा जास्त कुंभमेळे अनुभवलेल्या असतील पाहिलेल्या असतील आणि मुख्य म्हणजे या तपोवनामध्ये जे काय साधुग्राम म्हणून करण्यात येणार आहे त्या साधुग्राम करण्याला आमचा विरोध नाहीये पण तपोवनात करण्यात येणार आहेत त्याला मात्र आक्षेप आमचा आहे याचं कारण ही झाडं तापली जाणार आहेत मग प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पूरित झालेली ही भूमी तुम्ही तिकडे आता साधुग्रामसाठी ही झाडं तापणार तिकडे साधूंची व्यवस्था करणार पण त्याच्यानंतर काय करणार हा महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यानंतर पुन्हा झाडं लावणार असाल तर मग गेल्या वेळेला जी जागा वापरली होती त्याच जागेमध्ये साधुग्राम का, नहीं। तो तो का करत नाही आणि ही झाडं तोडणार आणि गिरीश महाजन म्हणाले एक झाड कापलं तर दहा झाडं लावणार तर एवढी जागा जिथे असेल पण तिकडेच जर जागा रिकामी असेल तर तिथेच सादुग्राम का नाही करत म्हणजे आहे ते मारून टाकायचं आणि मारल्यानंतर पुन्हा तिकडे नव्याने झाडं लावू अशी एक लोणकडी थाप मारायची हा हिंदुत्वाच्या नावाखाली चाललेला भ्रष्टाचार आहे याचं कारण असं की आत्ता कुंभमेळ्याचं जरी कारण देण्यात येत असलं तरी देखील माझ्या हातामध्ये एक आखे एक ते टेंडरची ते कॉपी चालली त्याचं पहिलं पान आहे ज्याच्यात स्पष्ट दिलेलं आहे की तिथे नंतर कॉन्फरन्स हॉल कन्व्हेन्शन हॉल वगैरे अशा काही गोष्टी नेमल्या जाणार केल्या जाणार आहेत म्हणजे हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरसाठी ही झाडं तापली जात आहेत आणि त्याला कोणी आक्षेप घेऊ नये म्हणून कुंभमेळ्याचं कारण दिलं जात आहे याचा अर्थ असा की भाजपचं हिंदुत्व एक होता परवाकडेच आपल्या माननीय पंतप्रधान यांनी अयोध्येच्या राम मंदिरावरती रामध्वजा वगैरे ती फडकवली तिकडे जाऊन रामराम करायचं आणि नाशिकमध्ये मोहमे राम, राम, राम आणि बगल मे अदानी असं यांचं काम आहे की का आहे की काय कारण काही म्हणी आपल्याला बदलल्या पाहिजेत मोहमे रामावर बगल मे सूर्य असं जे काय म्हणत होतो आता रामाच्या नावाने ही जागा अदानी हा एक शब्द झालाय कॉन्ट्रॅक्टरचं प्रतीक म्हणून पण ही जागा उद्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्यासाठी आत्ता कुंभमेळ्याचं कारण पुढे करून तुम्ही तिथली झाडं टाकताय किंवा नष्ट करताय हा सरळ सरळ तिथल्या जनतेचा आरोप आहे आणि त्याच्याशी मी सहमत आहे तिथल्या जनतेचं कोणी ऐकत नाहीये मी सुरुवात करताना जे बोललो ते मंत्री नुसते घराघरा फिरतायत हे घरदार जोडून फिरतायत घरोदारी फिरतायत पण ज्यांचं ऐकायला पाहिजे मग हे धड शेतकऱ्यांचं ऐकत आहेत ना शहरातल्या नागरिकांचं ऐकत आहे माग नुसता पैसा उधळला जातोय हा पैसा येतो कुठून याचं उत्तर कोणाकडेच नाही ते दिसतंय सगळ्यांना अगदी काल परवाकडेच त्यांच्या मित्रपक्षांमध्येच आता ही साठमारी सुरू झालेली आहे एकमेकावरती थाळी टाकून उघड उघड पैसे दाखवले जात आहेत तरी सुद्धा सगळे चिडी चूक आहेत तर हे भाजपचं फोटांड आहे आणि म्हणून मोमे राम आणि बगल मे अदानी असं यांचं भाजपचं हे हिंदुत्व आहे ज्या मोहमे राम आणि बगल मे अदानी या हिंदुत्वाला आम्ही तरी मान्यता देऊ शकत नाही तर हे आणून पाडलं गेलं पाहिजे नाशिकच्या जनतेसोबत मी तर म्हणेन केवळ हा आता मी मुंबईत का विषय घेतोय नाशिकमध्ये होत आहे माझं काय जात आहे काय मुंबईने भोगले नाशिकची वेळ आता दुसरी आहे असं सगळीकडे होत जाणार आहे त्याच्यामुळे हा केवळ एका शहराचा विषय नसून हा संपूर्ण राज्याचा विषय आहे तिथे सर्व निसर्गप्रेमीच नव्हे तर आपल्याला पुढे श्वास घ्यायला कसा त्रास होणार आहे याची जाणीव ज्यांना झाले त्यांनी सगळ्यांनी याला विरोध केला पाहिजे परत एकदा सांगतो आमचा विरोध हा कुंभमेळेला नाही साधुग्रामला नाही मात्र त्यासाठी ही हजारो झाडांची कत्तल हा शब्द मी वापरतोय कत्तल तरून सरकार आपल्या पदरी पुण्य पाडून घेण्याचा एक केविरवाणा प्रयत्न करण्याचा देखावा निर्माण करते त्याला आमचा विरोध आहे हा एक मिनिट हा एक विषय झाला हा एक विषय फार महत्वाचा आहे आणि दुसरा विषय हा राज्यसभेचा आहे संसदेचा आता त्याच्यामध्ये नोटीस आलेली आहे की त्यांनी नोटीस त्याच्याने काय अधिसूचना ना काय म्हणतो त्याला हा म्हणजे त्याला काय म्हणतो अधिसूचना त्यांनी जारी केलेली आहे आणि त्यानुसार यापुढे प्रोसिडिंग मध्ये हाऊस मध्ये त्यांनी म्हटले की देर शुड बी नो थँक यू जय हिंद किंवा वंदे मातरम म्हणजे हे तर अनाथल्ली आहे आजपर्यंत आम्ही भाजपच्या जे काही सोबत होतो तो, तो भाजप हीच देश मे रेना होगा तो वंदे मातरम कैना होगा असं ठणठावून सांगायचं आता हे वंदे मातरम म्हणायचं नाही मग हे ज्यांनी केले तो पाकिस्तानमध्ये जाणार का त्याला पाकिस्तानमध्ये पाठवणार का हे भाजपच्या किंवा भाजप यांनी हे सांगावं की ह्याच्यामध्ये तुमचं हिंदुत्व किंवा राष्ट्रप्रेम आहे का एका बाजूला मी यांच्या हिंदुत्वाचा बोरका फाडलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला यांच्या राष्ट्रप्रेमाचा बुरखा सुरामी फाडलेला आहे आणि तान तो त्यांनी स्वतःहून फाडलेला मी नाही फाडला म्हणजे आपल्या सभागृहात वंदे मातरम म्हणायचं नाही जे वंदे मातरम आपण राष्ट्रगीत त्याला दीडशे वर्ष झाली म्हणून आता नुकतंच आमच्या मोदीजींनी मोठं भाषण वगैरे कुठेतरी दिलं त्या वंदे मातरमला म्हणजे हा मा, ही त्या मॅकलेची अवलाद ही भाजपमध्ये कुठून आली वंदे मातरमला विरोध करणारी मॅकलेची अवलाद ही मोदींना विचारलं पाहिजे की अवलाद तुमच्यामध्येच आहे की जी वंदे मातरमला विरोध करते त्याच्यामुळे आमचे सर्व संसद जे खासदार आहेत ते आमच्या लोकसभेच्या आणि राज्यसभेत तर आमच्या तर दोन आहेत एक संजय राऊत आहेत आणि प्रियंका चतुर्वेदी आहेत मी आता दोन खासदार माझ्याकडे सभागृहात ठणठणीतपणाने वंदे मातरम बोलायचं बघूया कोण आपल्याला बाहेर काढतं शिवसेनेचे खासदार हे लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या सभागृहात वंदे मातरम बोलणारच आणि भाजपमध्ये हिंमत असेल तर आमच्या सदस्यांना त्यांनी निलंबित करून दाखवायचं पण हा खेळ खंडोबा चाललेला आहे म्हणजे लोकांना भावनिक एक भ्रम संभ्रम निर्माण करायचा मतं मिळवायची आणि मतं मिळवल्यानंतर सगळं मारून टाकायचं हिंदुत्वाचं सुद्धा नाटक आता तुमचं उघडं पडलंय राष्ट्रप्रेमाचं नाटक उघडं पडलेलं आहे आणि ह्याची उत्तरं या निवडणुका बाजूला ठेवून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी इथल्या चेऱ्या चपाट्याने नवे तिथल्या चेल्या चपाट्यानं मी त्यांना मी खिदगंटी धरत नाही कारण त्यांच्या शीर्षक आणि त्यांचा अध्यक्ष जाऊन कोण करत नाहीये जगातला सर्वात मोठा पक्ष की ज्याला बरेच वर्ष झाली न अध्यक्ष बदलताना नामुष्की आलेली आहे तर त्यांजपने याचं उत्तर दिलं पाहिजे दोन्हीचं प्रभू रामचंद्रांच्या परस्पर्शाने पुढीत झालेलं तपोवन तुम्ही को कोणासाठी मारत आहात आणि आपल्या संसदेच्या सभागृहात वंदे मात्र का बोलायचं नाही ह्याचं उत्तर आता भाजपने द्यावं नाही मला पहिल्याच उत्तर पाहिजे हे उत्तर मी तुम्हाला मी एवढ्यासाठी बोलवलं की हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कळू द्या की भाजपचा ढुंगीपणा काय आहे नुसते पैसा फेको आणि मत मिळवा पैसा फेको तमाशा देखो तसं पैसा फेकोवर वोट लेलो हे जे काय त्यांचं चाललेलं आहे हा तमाशा खूप झाला हे पैसे सुद्धा जनतेच्या खिशातले चाक आहेत पण ज्या गुरबीमध्ये हे वागतायत आणि वागताना वागतायत ते वागतायत पण वरती हिंदुत्व आणि राष्ट्रप्रेमाचं जे जे काही ढोंग करतायत हे ढोंग किती काय आहे त्याला मेघडी आहे ते या दोन गोष्टी तर मी दाखवलेलं आहे तो मी न्यायालयाबद्दल बोलण्यासारखं असं का आहे का न्यायालयाबद्दल बोलून काय उपयोग होतोय का त्याच्यामुळे करून मला न्यायालयाबद्दल प्रश्न विचारून बोलून काय उपयोग होत नाही मी न्यायालयाबद्दल बोलून उपयोगच नाहीये त्याच्यामुळे मला करून न्यायालयाबद्दल काही बोलायचंच नाही महानगरपालिकेने पहिले त्यांचा भ्रष्टाचार स्वच्छ करा हे वरवरची मध्ये त्या दिल्लीमध्ये दाखल होता ना ते फवारे मारत बसत ते म्हणजे पाणी सुद्धा वेस्ट पाण्याचा सुद्धा अपव्यवहार आहेतच त्याच्यात आणि झाडं मारून तुम्ही प्रदूषण करता म्हणजे हा नियोजन शून्य विकास जो आहे तो पहिला थांबवा लागतो कारण आतापर्यंत आपल्याला जे सांगितलं तर मी विकासाच्या विरोधात नक्कीच नाहीये पण एक गोष्ट झाल्यानंतर एक गोष्ट सुधारेल कुठे सुधार मेट्रोची बरीच कामं झालेली आहेत तरी ट्राफिक कुठे कमी होतोय ट्राफिक तसंच आहे आम्ही जो पोस्टर रोड केला त्याचा फायदा किती होतोय आणि हे जे काही विकासाच्या नावातले जे करताय त्याचा फायदा किंवा किती उपयोग होतोय हे लोकांना कळते नाही मतांची बोली लावायची बाकी ठेवली आहे लोकांनी तसंच झालंय की मतांचा तुम्ही लिलाव मांडल्यासारखं झालेलं आहे की हा एवढे पैसे देतो हा एवढे पैसे देतो हे कुठली लोकशाही आहे मतांचा लिलाव आहे का हा हो मग तेच मी बोलतोय ना की ही सगळी पैशाची दुर्मी आता उघड झालेली आहे मंत्री पैशाची उघडी बॅग ठेवून घरात बसतो त्याच्यावरती काय कारवाई होत नाही हे सगळे भ्रष्टाचार आता एवढे झालेले आहेत की हा भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उल्लेख झालेला आहे हे प्रदूषण त्याच आहे मी आज जो विषय बोलले तो महत्वाचा आहे त्याच्यामुळे मला वाटते दोन विषय मी मांडले त्याला आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आपण पोचाव भाजपच्या समजदार नेत्याकडनं मला त्याच्यावरती उत्तर अपेक्षित आहेत कोणी आंडू पांडू बोलेल तर त्याला की काय उत्तर वगैरे काय देणार हो मी आज तर बोललेलो आहे आणि आवश्यकता लागली तर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल पण प्रत्येक वेळेला रस्त्यावरती उतरूनच जर का न्याय मिळणार असेल तर निवडणुका घेऊच नका रस्त्यावरती उतराने न्याय मिळवा असं एक तुमचं घोष करा देण्याच्या थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम